नमस्कार, आपण सरळ सेवेच्या टॉपिकमधला पुढचा व्हिडिओ बघणार आहोत. तर बघा, या आपण अष्टविनायक पण बघून झाले आहेत, पुढे ज्योतिर्लिंग पण बघायचे आहेत. आता महाराष्ट्रातील आपण 3.5 शक्तिपीठं बघणार आहोत. ठीक आहे, बघा 3.5 शक्तिपीठं नीट लक्षात ठेवा. एक तुळजाभवानी माता आहे, महालक्ष्मी माता आहे, रेणुका माता आहे आणि सप्तशृंगी माता जे अर्धपीठ आहे. ठीक आहे, आणि ही सगळी जागृत देवस्थानं आहे, सगळे मी पण पाहिलेले आहेत, काही लहानपणी पाहिले आहेत. रेणुका माताचं मला खूप आठवतं कारण मी मोठी असताना गेलेली आहे, खूप सुंदर आहे ते पण. तर बघा, तुळजाभवानी माता जिल्हा तुळजापूर, सॉरी तुळजापूर तालुका जिल्हा धाराशिव. महालक्ष्मीचं अंबाबाई मंदिर कोल्हापूर जिल्ह्यात, रेणुका मातेचं माहूर येथे नांदेडमध्ये आणि सप्तशृंगी देवीचं हे अर्धपीठ आहे वणी नाशिक येथे. राहतील लक्षात, तुळजाभवानी माता तुळजापूर धाराशिव जिल्ह्यात, महालक्ष्मी अंबाबाई कोल्हापूरमध्ये, रेणुका माता माहूर नांदेड आणि सप्तशृंगी जे अर्धपीठ आहे वणी नाशिक. धन्यवाद.